दरम्यान आता ठाकरे बंधू आणि महायुती असा थेट सामना मुंबई महापालिकेत रंगल्याचं पाहायला मिळतंय. राज ठाकरेंनी आपल्या भाषणात मुंबईतील विमानतळाची जागा हडपण्याचा डाव असल्याचा आरोप केलाय. त्याला मुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर देताना मुंबईत तिसरं विमानतळ उभारण्याची घोषणा केली आहे.
माझा त्यांना सवाल आहे, तुम्ही मातोश्री वनवरनं मातोश्री तुकडे गेलात, का गेला? जागा कमी पडत होती म्हणून. किंवा आमचे राजसाहेब कृष्णकुंजमधनं शिवतीर्थावर गेले, का गेले? जागा कमी पडत होती म्हणून. अरे असंच आमच्या मुंबईच्या एअरपोर्टवर एकच धावपट्टी होती, दुसरी धावपट्टी तिथे तयार करता येत नाही म्हणून पंचवीस वर्ष चाललं होतं नवी मुंबईला एअरपोर्ट करा. इतके अहवाल आले, तुमच्याही काळात अहवाल आला, प्रत्येक अहवालाने सांगितलं मुंबईला जर नवीन एअरपोर्ट दिलं नाही तर मुंबईचा जीडीपी आता थांबलेला आहे, मुंबईची ग्रोथ थांबलेली आहे. अरे मोदीजींच्या नेतृत्वात पाच वर्षामध्ये आम्ही नवीन एअरपोर्ट करून दाखवला. तुझको मिरची लगी तो मैं क्या करू? आणि आता सांगतो, तिसरा एअरपोर्ट पण करणार आहे. अरे जर लंडनला तीन एअरपोर्ट असू शकतात तर माझ्या मुंबईला तीन एअरपोर्ट का नाही? कदाचित मी इथे तीन एअरपोर्ट केल्यानंतर तुम्हाला इथे लंडन असल्यासारखं वाटेल.